काय म्हणता पोट्टो, कशा सगळे? आज जवळजवळ एका महिन्यानंतर मी घरी आलो कॉलेजवरून. तर शेतात जाऊ म्हटलं, शेतात आलो. सर्वात आधी मी बागेत गेलो, माझ्या केळीच्या बागेत. आज संत्र्याच्या ठिबक करायचं होतं, पण म्हटलं आधी बागेत जाऊन येऊ, खूप दिवस झाले गेलो नाही. बघा केळी कशी झाली. नुकतीच केळी आलेली आहे केळीला. अजून छोटे छोटे जात म्हणा, होतील म्हणा मोठे मोठे, काय हरकत नाही. बघा कसा आहे आपला घड केळीचा. आज आपल्याला ठिबक करायचं होतं संत्रीत. ठिबक तर आथरलेलं होतं म्हणा, फक्त ड्रिपर लावले लावायचं होतं त्याला आणि नळ्या बांधून घ्यायच्या होत्या मग. मग काय बा, आलो मी वावरात. पहिले म्हटलं बाबानं आणलं तोपर्यंत लाकूड आणि बेंड आणलं आहे पे पाय पाईपाला लावायला. बाबानं पाईपाला बेंड लावलं. मग आम्हाला विहिरीवर जायचं होतं. विहिरीवर आलो, हे पा लाकूड ठेवलं असं पाईपाखाली, पाईप दबत जा खाली. मग लाकूड विकूड ठेवलं. मग म्हटलं चला फिटिंग करू. फक्त ठिबक फिटिंग करायचं राहिलं होतं. पाईपलाईन झालेली होती. पाईपलाईनला आता ठिब ठिबक अटॅच करायची होती. मग एक एक ठिबक घेतली बा, बसलो लावत. हे पहिली सगळ्यात पहिली ठिबक हे लावली होती मी. मग एक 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 ठिबक घेतली आणि सर्व पाईपलाईनला ठिबक जॉईन केली आणि झालं. अशी झाली आपली पाईपलाईन. पहा बरं कशी झाली, झकास दिसते की नाही मस्त. मग शेवटी एंड कॅप घेतली बा लावून. पाईप पाणी गिनी चालू होतं, म्हटलं पाणी नळीतून पाणी आलं नाही पाहिजे का. मग त्यासाठी एंड कॅप लावली. हा एक नळी लावायची बोललो मी. मग एक नळी लावून घेऊ म्हटलं याचा. हे हे आहे ड्रिपर आणि हे आहे त्याला टूल, याला छिद्र पाडायचं आहे ना आणि हे टोचायचं त्याले बस. मग काय एक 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 ड्रिपर घेतलं. ड्रिपरसाठी पहिले त्याला छिद्र पाडावं लागते आपल्या पै नळीले. हे टूल आहे एक त्याचा ला. मग एक ड्रिपर घ्यायचं मस्त, त्याला टोचायचं. मग असं करत एक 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 करत बंद्या वावरात मी ना ड्रिपर लावत घेतले. बाकी जोरात लावले मी. स्पीड आहे की नाही मग आपली खतरनाक. कसं वावरात आलो काम जोरात करा पाहिजे. धीरे धीरे चाललो घरा इकडे. कसा वाटला व्हिडिओ झकास? सबस्क्राईब करा बा.